मित्र, मी अक्षय भालेराव. आज आपण चर्चा करतोय chandrhar patil यांच्या शिवसेना प्रवेशाची. मित्र हो, नमस्कार. मी अक्षय भालेराव. आपण आज चर्चा करतोय chandrhar patil यांच्या शिवसेना प्रवेशाची. कोल्हापूरची जागा ही मूळ शिवसेनेची होती, परंतु तिथून शाहू महाराज इच्छुक होते. ते शिवसेनेकडून लढण्यास इच्छुक नव्हते. त्यांना काँग्रेसकडून लढायची तीव्र इच्छा होती. त्यामुळे शिवसेनेने ती जागा काँग्रेससाठी सोडली व काँग्रेसची सांगली हा मतदारसंघ हा शिवसेनेने घेतला. इथे शिवसेनेकडे प्रबळ असा उमेदवार नव्हता, परंतु chandrhar patil हे 4 महिन्यापासून जय्यत तयारी करत होते इलेक्शनची. ते तीव्र इच्छुक होते. त्यांनी बऱ्या प्रमाणात समाजसेवेची कामे केली होती. त्यांना इथून काही झाले तरी इलेक्शनला उभे राहायचे होते. ते पहिले 2008 साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेले होते, परंतु त्यानंतर त्यांनी कोणतेही इलेक्शन लढले नव्हते. ते ह्यावेळेस प्रचंड मोठ्या तयारीत होते. त्यांनी मोठ्या प्रमाणावर बैलगाड्याच्या शर्यती केल्या, रक्तदान हे मोठ्या प्रमाणावर केलं. अजून बरेच समाजोपयोगी काम त्यांनी केले. चला तर आपण पाहूया, सांगली मतदारसंघाची ओळख करून घेऊया. त्यात विधानसभा क्षेत्र येतं मिरज, पलूस, केडगाव, तासगाव, सांगली, खानापूर, जत. 2019मधील लोकसभेचा निकाल. भाजप संजय पाटील, त्यांना मते होती 5,08,995. काँग्रेसचे विशाल पाटील 3,44,643. वंचित बहुजन आघाडी 3,02,234. वंचित बहुजन आघाडीकडून पडळकर हे उभे होते. तर त्यातील आपण 6 मतदारसंघाची ओळख करूया. मिरज सूरज खाडे, भारतीय जनता पार्टी. सांगली सुधीर गाडगीळ, भारतीय जनता पार्टी. पलूस केडगाव विश्वजित कदम, काँग्रेस. खानापूर अनिल बाबर, शिवसेना शिंदेगट. तासगाव सुमन पाटील, राष्ट्रवादी. जत विक्रमसिंह सावंत, काँग्रेस. इथे भाजपचं बलाबल जास्त आहे. chandrhar patil यांनी स्वतःच्या ताकदीनिशी 500 ते 600 गाड्यांचा ताफा रविवारी घेऊन ते सोमवारी 4 वाजता शिवसेनेत जाहीर प्रवेश करणार आहेत. त्यांना तिकीट जवळजवळ फिक्स झालेले आहे. त्यामुळे त्यांच्या गटात उत्साहाचं वातावरण आहे. ते शरद पवार आणि जयवंत पाटील यांच्या निकटवर्ती मानले जातात. त्यामुळे ते ठाकरे गटाकडून उभे राहिले तरी त्यांना राष्ट्रवादीची साथ चांगली लाभणार आहे. परंतु इथून विशाल पाटील हे मागच्या 2019पासून समाजकार्य करत आहे. ते प्रचंड नाराज आहेत. ते आता कोणती भूमिका घेतात त्याच्यावर chandrhar patil यांचे अस्तित्व आहे.